नमस्कार, शुभांगी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी कढी गोळ्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यासाठी मी मेथी आणि पालक एक एक जोडी स्वच्छ धुवून तोडून निवडून घेतलेली आहे. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, 2 वाट्या दही घेतलेलं आहे, एक लसणाचा गाठा निवडून घेतला आहे आणि मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे. लसण आणि जिरं मी या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं आहे. याच्यामध्येच मी आता 2 चम्मच बेसन ॲड करत आहे आणि दही आणि बेसन मिक्सरला फिरवून घेते. यासाठी आता दही थोडं मीडियमच आहे, त्यामुळे थोडं जास्त घालते आहे. आंबट असलं तर कमी घालायचं. आणि वरून आता कढीला जे लागेल ते आपण मग पाणी गरमच वापरायचं आहे, त्यासाठी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे साईडला. तोपर्यंत मी मेथी पालक छान बारीक चिरून घेत आहे. कढई गरम झाली की तेलामध्ये 2 तमालपत्र घालत आहे. थोडासा हिंग इथे घातलेला आहे मी, 1 चमचा मोहरी घातलेली आहे आणि 1 चमचा जिरं घातलेलं आहे. आता इथे लसण जिऱ्याची पेस्ट जी करून ठेवलेली होती ती 1 चमचा पेस्ट आणि ठेचा, हिरवी मिरचीचा ठेचा 1 चमचा इथे घातलेला आहे मी. हा ठेचा मी मिरच्या भाजून त्यामध्ये थोडंसं सांबार आणि लसूण घालून मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. थोडीशी हळद इथे घालत आहे. हे सगळं छान परतून झालं की गरम पाणी घातलेलं आहे मी या दही आणि बेसनाच्या मिश्रणामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि ते मिश्रण आता याच्यामध्ये ओतलेलं आहे. आता या मिश्रणाला उकडी येईपर्यंत हे एकसारखं हलवत राहायचं आहे, नाही तर मग दही फुटण्याचे चान्सेस असतात, आपली कढी फुटेल, म्हणून एकसारखं हे मिश्रण हलवत राहायचं आहे. ते मीठ घातलेलं आहे मी चवीनुसार. उकडी येईपर्यंत इकडे मी गोळ्यासाठी तयारी करून घेत आहे. यासाठी मी मेथी आणि पालक बारीक चिरून घेतला, त्याच्यामध्ये 1 वाटी बेसन मी घालत आहे. मी इथे 1 वाटी एक जुडी मेथीची आणि 1 जुडी पालकाची घेतलेली आहे, त्यासाठी मी 1 वाटी बेसन वापरलेलं आहे. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि लसण जिऱ्याचा जी पेस्ट होती ती 1 चमचा पेस्ट आणि हिरवी मिरचीचा ठेचा इथे घातलेला आहे मी थोडासा. कढईमध्ये थोडंसं तेल मी 2 छोट्या चमचे तेल मी कडकडीत करून घेतलेलं होतं, ते मी या गोळ्यांवरती ओतलं, त्यामुळे गोळे छान पोकळ होतील. तर उकडी आलेली आहे, उकडीमध्ये मी एक एक गोळा सोडून घेते आहे. जोपर्यंत आपण गोळे सोडतात तोपर्यंत गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे, नाही तर मग गोळे फुटण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे गॅस हायच ठेवायचा आहे. आणि सगळे गोळे मी इथे सोडून घेतलेलं आहे. आता 5 मिनटं याला छान झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. गोळे छान शिजलेले आहेत. गोळे शिजल्याच्या नंतर वरती तरंगायला लागतात, म्हणजे आपले गोळे शिजले असं समजून जाईल. आता याला वरून एक तडका द्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी मी पॅन गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या छान बारीक कट करून घेतलेल्या आहेत. 2-3 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. लसूण टाकला बारीक कापून. गॅस बंद करून इथे 1 चमचा लाल तिखट मी टाकलेला आहे. आता हा तडका गोळ्यांवरती ओतून घ्यायचा आहे आणि वरून छान हिरवीगार कोथिंबीर पेरून 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. गॅस बंदच आहे आता. गॅस बंद असतानाच मी इथे तडका टाकलेला आहे. आता इथे कोथिंबीर टाकायची राहून गेली होती माझी. कोथिंबीर टाकून 5 मिनटं झाकून ठेवलेलं आहे. छान गोळे तयार आहेत. एक गोळा मी तुम्हाला इथे फोडून दाखवते थोडासा. हे गोळे छान शिजलेले आहेत, पण याच्यामध्ये तेल घातल्यामुळे गोळा आपला काहीच कडक झालेला नाही, एकदम सॉफ्ट आणि एकदम छान गोळे तयार आहे.